मम्मी, मला ऑनलाईन नाही का एक ड्रेस खूप आवडला, मला मागवायचा आहे, मला दोन हजार रुपये दे तू.
नेहमी नेहमी मोबाईल पाहत राहते आणि त्याच्यातून ऑनलाईन ड्रेस बोलवत राहते. चल, माझ्याजवळ नाही आहेत पैसे.
अ रत्नाबाई.
माय, काय झालं हो मालूबाई, कशी एवढी गडबडीनं आली?
अहो बाई, काही नाही, माझ्या नाताची आहे ना फी भराची आहे, तुझ्याजवळ असतील पाच एक हजार तर दे ना, मग मी नंतर तुला वापस करीन.
शाळेची फी भरायची आहे का?
अहो रत्नाबाई, माझ्या नाताची फी नाही भरली ना तर त्याला बिचारे शाळेतच नाही बसू देऊन राहिले. हे पाय घरी वापस आला.
हा, हे घे बाई पाच हजार रुपये, भरून दे त्याची फी.
बरं झालं हो बाई.
कावा आई, मी दोन हजार रुपये मागितले तर दिले नाही आणि त्यांना पाच हजार रुपये मागितले तर लगेच दिले. तुझी सख्खी बहीण होय ना, म्हणून त्या तिले पाच हजार रुपये एका शब्दावर दिले आणि मी तुला दोन हजार रुपये मागितले तर दिले नाही तू. बरोबर आहे ना? मी तर तुझी दत्तक पोरगी हाव, तुला दाखवून दिलं ना आता परकेपणा.
तसं नाही हो बाई नेहा, सध्या ड्रेसची गरज नाही, तुले भरपूर ड्रेस आहे. हा, त्या बाईच्या नाताची शाळेची फी भरायची आहे. शाळेत जर फी भरली नाही तर त्या पोराला येऊ देणार नाही, त्याचं शिक्षण वाया जात नाही का? तू एक नवीन ड्रेस घेतला नाही तर काय बिघडणार आहे? एवढ्यासाठी तू एवढं बोलून राहिली.
सॉरी आई, मी भावनाच्या भारात काही पण बोलून गेली.